रामभाऊ
हा, दोन मिनिट अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी सन्माननीय ज्येष्ठ सदस्य भास्करराव यांनी काही मुद्दे मांडले. मुळामध्ये हा 293चा प्रस्ताव, आता माझं स्वतःचं नाव आहे, मी आहे उपस्थित. आता भास्कररावांनी ती सगळी नावं तपासलेत का? उगाच माध्यमांपुढे चुकीची माहिती जावी म्हणून अशा पद्धतीने मुद्दा उपस्थित करून सत्ताधारी पक्षाचे आमदार सभागृहात उपस्थित नाही अशा प्रकारची चुकीची माहिती maharashtra जनतेला दिशाभूल करायचं का तुम्हाला? कशासाठी नाही नाही, एक मिनिट, माझं झालं नाही पूर्ण. आणि दुसरा विषय, सभागृहामध्ये नाही नाही, एक मिनिट थांबा, नाही नाही, एक मिनिट, एक मिनिट. भास्करराव, तुम्ही असं म्हणालाय की नाव नाहीत, तुम्ही ती सगळी नावं तपासलेत का? निम्म्यापेक्षा जास्त लोक इथे आहेत.
ऐकून घ्या.
नंबर टू, नाही नाही, अध्यक्षमध्ये माझं झालं नाही. नंबर 2, सभागृहामध्ये अनेकदा असं होतं, ओ वडेट्टीवार साहेब, 2 मिनिटं ऐका ऐका ऐका, ओ वडेट्टीवार साहेब, माझं संपलं नाही, ऐकू बोलू द्या मला.
आता ते
सभागृहामध्ये काही पहिली वेळ आहे एखाद्याचं नाव घेतलं तो सदस्य हजर नाही, ही पहिली वेळ आहे का? तर त्याच्यामुळे भास्करराव पूर्णपणे सभागृहाची दिशाभूल करतात. 293च्या प्रस्तावावर ज्यांची नावं आहेत निम्म्यापेक्षा जास्त सभागृह सदस्य आता या क्षणाला सभागृहात उपस्थित आहेत.
कदम, मला तुमच्या लोकांची कीव करावीशी वाटते एवढ्या करता सभागृहामध्ये 293 प्रस्तावावर चर्चाच नाहीये. मी 200, अरे मी काय काढलं ते समजून घ्या. तुमच्या डोक्याच्या वरून जात आहे कधी कधी मी जे मुद्दे मांडतो ते तुमच्या डोक्याच्या वरून जातं, त्याला माझा दोष नाहीये.
बसा.
मी काय बोललो, 293चा प्रस्ताव आहे चालू का सभागृहात?
सध्या
सभागृहामध्ये राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणावर चर्चा सुरू आहे. अहो 293च्या मी आता सभागृहाला नम्रपणे एक सांगतो आशिषजी, आत्ताच्या आत्ता मी हजेरीपट जाऊन बघणार आणि त्या दिवशी प्रस्ताव आला त्या दिवशी नावं नसलेल्या सदस्य हजर नसलेल्या सदस्यांची नावं जर आली तर मी सभागृहासमोर उघड करणार. मी अतिशय सौम्यपणे हा मुद्दा घेतला होता, अतिशय सौम्यपणे हा मुद्दा घेतला होता.
खाली बसा. कोलेकर खाली बसा.
माहिती घ्यायची नाही, बाहेर नाही यायचं आणि कधी पण माझ्या विरोधात उभं राहायचं. काय चाललंय अध्यक्ष महोदय?
आपल्या सध्या राज्यपालांच्या अभिभाषणावर चर्चा सुरू आहे.
मी काय वाद निर्माण केला? मी काय वाद निर्माण केला?
यामध्ये आता पुढचं नाव जे आहेत आपल्या प्रतोदाकडून आलेली नावं आहेत. श्री सचिन पाटील.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय,
बसा. वडेट्टीवार बसा, मी देतो वेळ देतो, बसा बसा.
अध्यक्ष महोदय,
हा,
मी फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातून
सन्माननीय भास्करराव जाधव, कालिदासजी एक मिनिट, कालिदासजी एक मिनिट. अध्यक्ष महोदय, सन्माननीय भास्करराव जाधव यांनी या सभागृहामध्ये दोन महत्वाचे मुद्दे उपस्थित केले. तो त्यांचा अधिकार आहे, त्यांनी पॉइंट ऑफ प्रोसिजरवर ते मुद्दे उपस्थित केले आणि त्याच्यावर त्यांच्या अधिकारांप्रमाणे त्यांनी दोन गोष्टी दाखवल्या. विषय सभागृहासमोर राज्यपालांच्या अभिभाषणाचा होता. आपण स्वतः ज्या पद्धतीने एक एक पक्ष या पद्धतीने आपण सर्क्युलर नॉर्मली प्रथा परंपरेप्रमाणे जातो, रोटेशन प्रमाणे आपण करतो, या पद्धतीने शिवसेना पक्षाचा सदस्यांचा संधी असल्यामुळे आपण त्या पक्षाच्या सन्माननीय सदस्यांचं नाव जे आपल्याकडे त्यांच्या पक्षाच्या प्रतोदाकडून, मुख्य प्रतोदाकडून आलं असेल त्या पद्धतीने ती नावं आपण पुकारत गेलात. जे रामभाऊ कदम म्हणाले ते काही चुकीचं नाही की असं पहिल्यांदा काही घडलेलं नाही की एखादा सदस्य त्यावेळेला सभागृहात नाही तर त्याच्या पुढचा नंबर ज्या त्या पक्षाच्या सदस्याचा जो असतो तो आपण घेतलात, तो नसेल तिसरा घेतलात. हो, हे खरं आहे की प्रोसिजर प्रमाणे आपण ते केलं. आता एकाच वेळेला कदाचित त्या पक्षाच्या सदस्यांची बैठक असेल, जेवण असेल, मला माहित नाही, तर मी भाष्य करत नाही. आणि एक मिनिट माझं पूर्ण होत्या. हे बोलत असताना सन्मान्य सदस्य भास्करराव जाधव आपण काही चुकीचं बोललं नाही आणि आपणही योग्य पद्धतीने ते हाताळलं. पुढे ते बोलताना असं म्हणाले, ज्याच्यावर रामभाऊ कदम म्हणाले तो म्हणजे 293चा प्रस्ताव. पुन्हा त्या 293च्या प्रस्तावावर ज्यांची नावं आहेत ते सभागृहात किंवा या विधिमंडळात आलेच आहेत की नाही, त्यांच्या सह्या आहेत की नाही, पुन्हा त्यांचा अधिकार आहे भास्कररावांचा, त्याच्यावरही मला काही म्हणायचं नाही. त्या विषयावर 293ला ज्या वेळेला विषय त्यावेळेला त्यांनी ऑब्जेक्शन करावं, प्रोसिजर प्रमाणे ते उद्याही करू शकतात, आताही करू शकतात, त्याच्यावरही मला म्हणायचं नाही. पण 293चा उल्लेख भास्करराव तुम्ही पहिल्यांदा केलात आणि म्हणून त्याच्यावर राम कदमजी बोलले. मुद्दा आता असा आहे की शिवसेना पक्षाचे दिलीप लांडे आलेले आहेत, त्यांना तुम्ही बोलायला द्या.
अहो मला तर द्या. अरे.
एक मिनिट. सध्या.